गणपती बाप्पांनाच काय तर अगदी लहान्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच मोदक खूप आवडतात. तर आज मी तुम्हा सर्वांसोबत शेअर करत आहे आपल्या लाडक्या बाप्पांचे फेवरेट मोदकची खूपच साधी सोपी रेसिपी, जी अगदी बिगनर्सही परफेक्टली बनवू शकतात. मी इथे अगदी स्टेप बाय स्टेप पूर्ण रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे राजश्री रेसिपी या माझ्या चॅनलवर. तर उकडीचे मोदकाचे सारण बनवण्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप, एक मोठी वाटी ओल्या नारळाचा चव व अर्धा वाटी बारीक चिरलेला गूळ घेते. यांना नीट मिक्स करून घेऊया. जितका ओल्या नारळाचा चव त्याच अर्ध्या प्रमाणात गूळ घ्यायचा आहे. जर मोदक आणखीन गोड करायचे असतील तुम्हाला तर तुम्ही पाऊण वाटी गूळही घेऊ शकता. नीट मिक्स करून घेऊया. जवळपास चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता गूळ छान विरघडलेला आहे. खोबऱ्यामध्ये व्यवस्थित गूळ एकजीव झालेला आहे. सारणाचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता इथे. आता यात घालूया थोडीशी वेलची पूड. नीट मिक्स करून घेऊया. वेलची पावडर शेवटी घातलेली आहे जेणेकरून वेलचीचा स्वाद खूपच छान लागतो. मोदकाचं सारण तयार आहे. आता गॅस बंद करून हे सारण थंड करून घेऊया. तोपर्यंत मोदकाची उकड काढून घेऊया. मोदकाची उकड काढण्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. अगदी चिमूटभर मीठ, एक चमचा साखर. मोदक छान मऊसूद व्हावेत म्हणून एक ते दीड चमचा साजूक तूप. नीट मिक्स करून घेऊया. साखरेने पारीलाही छान चव येते म्हणून साखर नक्की घाला. पाण्याला उकळी आली की यात दोन वाट्या तांदळाची पिठी घालूया.
आता नीट मिक्स करून घेऊया. मिक्स करत असताना गॅस हाय फ्लेमवर ठेवू नका, नाहीतर पिठी नीट मिसळली जाणार नाही. तर पाण्यात पिठी नीट मिक्स झालेली आहे. आता गॅस बंद करून पंधरा मिनटं उकळ झाकून आपल्याला व्यवस्थित वाफून घ्यायची आहे. झाकून पंधरा मिनटं व्यवस्थित वाफून घेऊया. जवळपास पंधरा मिनिटानंतर झाकण उघडून बघूया. उकड मस्त वाफली गेलेली आहे. उकड परातीमध्ये किंवा मोठ्या ताटात काढून घेऊया. उकड गरम असतानाच मळायची आहे, पण हाताला चटके बसतात म्हणून मी इथे मॅशरने उकड नीट एकजीव करून घेत आहे. ही स्टेप अत्यंत महत्त्वाची आहे. उकड गरम असतानाच मळायची आहे. दोन तीन मिनटं उकड मॅशरने एकजीव केली की मग हाताने कणिक मळतो तसंच आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. छान स्मूथ असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण मोदकाचा साचा किंवा मोल्ड घेऊन त्यावर थोडीशी पिठी घालून साचा डस्ट करून घेणार आहोत. आता साचा बंद करून छोटासा उकळीचा गोळा घालून अंगठ्याने किंवा बोटाने चारही बाजूने आतून नीट दाबून घेऊया. दाबताना तुम्ही पिठाचा वापर करू शकता. बोटाने चारही बाजूने आतून नीट दाबून घेऊया, जेणेकरून आतमध्ये एक होल तयार होईल. आता या होलमध्ये थोडंसं सारण भरून त्याला थोडंसं सारण भरून घेऊया. मग त्याला उकळीच्या चपट्या गोळ्याने सील करून घेऊया. मोदक नीट बंद करून घेऊया व अलगद हाताने मोदक डिमोल्ड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती सहज सोप्या पद्धतीने छान उकडीचा मोदक तयार झालेला आहे. चारही बाजूने एकसारखा आकाराचा मोदक तयार झालेला आहे. आता त्याच पद्धतीने मी दुसरा मोदकही सारण भरून सील करत आहे. व्यवस्थित मोदक सील करून अलगद हाताने डिमोल्ड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकसारख्या आकाराचा सुंदर असा मोदक तयार झालेला आहे.
तुम्ही पिठाऐवजी साच्याला तूप लावूनही मोदक बनवू शकता. इथे मी साच्याला तूपने ग्रीस करूनही मोदक बनवून दाखवत आहे. त्याचप्रकारे मोदकचा साचा बंद करून उकळीचा छोटासा गोळा घालून बोटाने चारही बाजूने दाबून होल बनवून घेऊया. बोटाला थोडंसं तुम्ही तूप लावू शकता. आतमध्ये होल तयार झाला की यात थोडंसं सारण भरूया. आता थोडंसं सारण भरूया. मग मोदक सील करून घेऊया. आता मोदक डिमोल्ड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा मोदक तयार आहे. इथे मी काही मोदक बनवून घेतलेले आहेत. खूपच सुरेख दिसत आहेत. आता यांना वाफून घेऊया. इथे मी एका स्टीलच्या चाळणीत केळीचे पान ठेवून सर्व मोदक थोड्या थोड्या अंतरावर ठेवून घेत आहे. तुमच्याकडे स्टीमर असल्यास तुम्ही स्टीमरही वापरू शकता. आता मोदक वाफून घेऊया. मी गॅसवर पातेल्यात पाणी उकळून घेतलेलं आहे. आता यावर मोदक ठेवून यांना झाकून दहा ते बारा मिनटं वाफून घेऊया. दहा ते बारा मिनटात मोदक व्यवस्थित वाफून निघतात. जवळपास दहा बारा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मोदक छान असे वाफून तयार झालेले आहेत. आता प्लेटिंग करूया. तुम्ही पाहू शकता छान एकसारख्या आकाराचे मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र असे उकडीचे मोदक तयार आहेत. तर बिगनर्सही परफेक्टली बनवू शकतील अशी ही साधी सोपी मोदकची रेसिपी आज आपण पाहिली. खूपच छान मोदक बनवून तयार झालेत. इथे मी तुम्हाला एक मोदक तोडून दाखवत आहे. खूपच मऊ व लुसलुशीत बनलेले आहेत आपले हे मोदक. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की बनवून बघा व ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा व अशाच सोप्या व झटपट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.